शालेय विद्यार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. उन्हाळी सुट्टी संपत आली आहे. लवकरच विद्यार्थ्यांना दप्तर घेऊन शाळेत जावे लागणार आहे, परंतु त्यानंतर लगेचच दोन दिवसांची सुट्टी देखील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. शालेय शिक्षण विभागाने दिलेल्या आदेशानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस यावर्षी जून पंधरा पासून सुरू होत आहे. त्यानंतर सोळा आणि सतरा जून या तारखेला बकरी ईद असल्याने लगेचच सुट्टी मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पुन्हा एकदा आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. शिक्षण विभागाच्या आदेशानुसार यंदाचे शैक्षणिक वर्ष पंधरा जून पासून सुरू होणार आहे. शाळा सुरू झाली म्हणजे पुन्हा एकदा दप्तराचे ओझे उचलून शाळेत जावे लागणार आहे. सुट्ट्यांची मौज मजा आता समाप्त होणार असे जरी वाटत असले तरी सकाळी सात वाजता भरणाऱ्या शाळांची वेळ यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सकाळी नऊ वाजताची असणार आहे. पंधरा जुलै शाळेचा पहिला दिवस असला तरी सोळा जूनला रविवार आहे, तर सतरा तारखेला बकरी ईद असल्याने पुढील दोन दिवस लगेचच शाळांना सुट्टी असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पुन्हा एकदा आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.